नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी बातमी. अखेर मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला, टीईटीची भीती असणाऱ्या लाखो शिक्षकांना दिलासा. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाने राज्यातील लाखो शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण करण्याच्या भीतीने वातावरण निर्माण झाले असतानाच या गंभीर विषयाची दखल घेत टीईटी संदर्भात भाजप शिक्षक आघाडीचे पूर्व विदर्भ अध्यक्ष अनिल शिवणकर यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिष्टमंडळाला दिली आहे. सेवेत कायम राहायचे असेल तर शिक्षकांना आता टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्यात आले आहे. वयाची 52 वर्षे उलटून गेलेल्या शिक्षकांना यातून वगळण्यात आले आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयामुळे शिक्षकांपुढे मोठा पेच निर्माण झाला आहे. परीक्षा उत्तीर्ण झाली नाही तर शिक्षकावर नोकरी गमावण्याची वेळ येऊ शकते. राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाविरोधात पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी मागणी भाजप शिक्षक आघाडीने केली होती. शिक्षक होण्यासाठी डीएड किंवा बीएड करून उपयोग नाही, तर टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य केले आहे. सन 2013पासून ही परीक्षा सक्तीची केली आहे. त्यामुळे डीएड, बीएड चांगल्या गुणवत्तेने उत्तीर्ण होऊनही टीईटी उत्तीर्ण नसल्यामुळे अनेक जण बेरोजगार होत आहेत. मात्र टीईटी उत्तीर्ण झाल्यानंतर पुढील टेट परीक्षा द्यावी लागत असे. त्या परीक्षेतील गुणवत्तेनुसार शिक्षकांची नियुक्ती करण्यात येत असे. गेल्या काही वर्षभरामध्ये याच प्रकारे राज्यात 12,000 शिक्षकांची भरती करण्यात आली. परंतु आता शिक्षकांना सेवेत कायम राहायचे असेल तर, पदोन्नतीचा लाभ घ्यायचा असेल तर टीईटी उत्तीर्ण व्हावे लागणार आहे. सेवेचा निम्मा काळ संपल्यानंतर परीक्षा द्यावी लागणार आहे. त्यामुळे याविरोधात भाजप शिक्षक आघाडीने निवेदन दिले होते. यावेळी शेषराव बिजवार, प्रदीप गौतम, मोहनीश राऊत, योगेश धाडसे, निळकंठ मेहर, सुनील गायकवाड, प्रभाकर उईके आदींची उपस्थिती होती. नेमक्या या शिक्षकांच्या काय मागण्या आहेत त्यात आपण पाहूया. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार पुनर्विचार याचिका दाखल करणे आवश्यक आहे. फेब्रुवारी 2023च्या आधी नियुक्त इयत्ता पहिली ते आठवीच्या प्राथमिक शिक्षकांना टीईटीतून वगळणे, टीईटी उत्तीर्ण होण्यासाठी किमान 5 वर्षांचा कालावधी देणे, पदोन्नतीकरता टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक नसणे आणि वयाची 50 वर्षे पूर्ण करणाऱ्या पहिली ते आठवीच्या प्राथमिक शिक्षकांना टीईटीतून वगळणे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.